खरं नाही म्हणून पडली. अरे मला दया येते का? सापाला काळ म्हणतात. जिचा जावाई काळालाच गळ्यात घालून फिरतो तिच्या लेकीच्या कुंकवाला धोका नसतो, है ना? अरे काळाला गळ्यात घालतो तो महादेव, काळावर नाचतो तो श्रीकृष्ण आणि काळावर झोपतो तो श्री विष्णू. बरं, तरी का आरती पडली? दुसरं एक कारण आहे. बरेच दिवस तयारी केलती ना, जावाई शंकर भगवान, मी सोन्याच्या आरतीनं ओवाळील, सोन्याच्या फुलवाती ना, आरतीचा हात गळ्यापर्यंत गेला, वर लक्ष गेलं तर जावायच्या डोक्यावर चंद्र. धक्का बसला, बापरे, जिथं माझ्या जावयाला साक्षात चंद्र ओवाळतो, हे डालड्याची फुलवात काय कामाच्या, लाजून पडली आरती. हा दुसरा भाव. आता सासू उचलली, सासू नेली तिकडे. एकच चर्चा चालू आहे पुऱ्या गावात, तो आला पाहिजे रे, कोण चिपड्यावाला, कोण शेंडीवाला, कोण विण्यावाला बुवा, त्यानं तर बघितला नवरदेव बैलवाला. एवढ्यात आवाज आला, नारायण बाबा, चहा सुद्धा नाही मिळणार तुम्हाला आता वाड्यात. काय अरे काय नवरदेव बघितला बैलवाला. नारद म्हणाले, अरे सन्मान मिला तो भी जाऊंगा, अपमान दुनिया साधू कहते. नारदजी आले, थंड स्वागत झालं. नारदानं सगळ्या इतिहास सांगितला. अरे माझी मुलगी, माझी मुलगी, माझी मुलगी म्हणतोस हिमालया, अरे तू मी हिचे लेकराव, हे जगाची माया आहे पार्वती, जन्मजन्मी शिवाची पत्नी, शिवाची अर्धांगिनी, माग दक्षकन्या सती होती, तुझ्या चुकून तुझ्या पोटी जन्माला, तुझ्या भाग्य आहे, जगाच्या मायचं बाप होण्याचं भाग्य तुला मिळालं, तुझ्यासारखा भाग्यवान कोण जगात आहे? सगळे सांगितलं, गैरसमज दूर झाला. आता थाटात लग्न, लग्न थाटात पार पडलं, जमलं ते आता. धर्म अर्थ काम मोक्ष चार मंगल फेरे, बरं का. पार्वतीचा हात महादेवाच्या हातात दिला हिमालयानं. ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषामध्ये पाणीग्रहण सोहळा संपन्न झाला. काही दिवस गेले. आता वाटे लावताना हिमालयासारखा पहाड ढसा ढसा रडतो. जरा विचार करा, इथं बरेच बापही बसलेले आहे, लेकी वाटे लावल्या असेल, काहींना लावायचे आहे. एरवी पुरुष रडला ना महादेवराव, लोक नाव ठेवतात, बांगड्या भर, मर्दासारखा मर्द लेका रडतो. पण एक प्रसंग प्रत्येकाच्या जीवनात आहे. पंचवीस वर्षाची ताई बासिंग बांधून पहिली बापाजवळ येते आणि माय लेकराच्या तोंडाहून हात फिरवते, तशी पप्पाच्या तोंडाहून हात फिरवून एवढंच म्हणते, बाबा खूप धावला बरं का आमच्यासाठी जन्मभर, आता तब्येतीकडे लक्ष द्या बाबा. बाप ढसा ढसा रडतो. कन्यादान सुखे जरी करी पिता शोकांत ये अंतरी. कलेजा का टुकड़ा पिता को छोड़ जाता है तो पिता सर पटक पटक के रोता है. तुमचे अनुभव असेल, सगळ्या घराची काळजी बाप घेतो बरं का, पण जन्मभर बापाची काळजी मुलगी घेते.
तिची पद्धत आहे. अरे दहा बारा वर्षाची, तेरा चौदा वर्षाची मुलगी शाळेतून आली घरी की पहिली मम्मीला विचारणार, पप्पा जेवले का माझे? रोजचा शब्द तिचा, पप्पा जेवले का आई, पप्पा जेवले का आई, पप्पा. एक दिवस असा असतो की काही कारणानं पप्पा दारही उघडत नाही, आंघोळ नाही, नाश्ता नाही, बाहेर आला नाही. आणि मग ताई शाळेतून आली पाच वाजता, आई जेवले का बाबा? इकडे काय झालं कोणास माहीत, दार उघडत नाही, नाश्ता नाही, आंघोळ नाही, दिवसभर उपवाशी, बोलतही नाही. तू घे जेवून. काय आई, माझा बाप घराचा करता, सर्वाच्या सुखदुःखात सहभागी होणारा, आज उपवासी आहे, नाही जेवणार मी, नाही जेवत. चौदा वर्षाची मुलगी सगळ्या घराला झोपू देते. मग बापाचं दार वाजवते, दार उघडलं की आत जाते, आतून लावते कडी, बापाच्या कॉटवर बसते, तोंडावून हात फिरवते की बाप रडतच उठतो. का रडता बाबा? सांगतो बेटा, मी सहा महिन्याचा होतो ना, माझी माय मेली, आईचा चेहरा आठवत नाही मला, पण कधी कधी तू येतेस माझ्या तोंडावून हात फिरवते तेव्हा वाटतं पांडुरंगा माय मेली नाही माझी, माझ्या लेकीच्या रूपात माझ्या पोटी जन्माला आली. दिवसभराचा उपवास आहे बेटा, माझी साधी कोणी चौकशी केली नाही. मी आहे ना बाबा, डॉक्टरला आणू का बाबा, तब्येत बरी नाही का बाबा, काही खायला करून देऊ का बाबा? सगळ्या घराची काळजी घेतो बाप, पण बापाची काळजी जन्मभर मुलगी घेते. हे पहा, गरीबाची मुलगी असो की श्रीमंताची, सर्व सहन करेल सासरी, पण बापाचा अपमान मुलीला सहन होत नाही. तिच्या बापाहून कोणी बोलू द्या महादेवराव, मग तिचा अवतार पहा उभी राहते. बरं का सासूबाई, सांगून ठेवते तुम्हाला, मोल मजुरी करणारा बाप आहे माझा, पण इज्जत आहे. एक दिवस सगळ्या परिवार रॉकेल वतून पेटवा मला, पण खबरदार कधी माझ्या बापाचं नाव काढलं तर नाही सहन करत मुलगी बापाचा अपमान. आणि बापाचंही तसंच आहे, बापाला खाली टाकतात का नाही मरायच्या वेळेला, भोवताल मुलं असतात, बाप मुलाकडे पाहतो, डोळे भरल्या जातात, मरतो बाबा रे, तुमचं सर्वांचं चांगलं आहे रे, पण आज मनातलं बोलतो, तुमची बहीण खूप दुःखी आहे, तुमच्या गरम स्वभावामुळे बोलली नाही रे, पण सासरी जायच्या आधी अर्धा तास माझ्या खोलीत यायची, आतून कडी लावायची, खूप रडायची आणि म्हणायची बाबा सहन होत नाही आता, आता जाते इकडून आत्महत्या करते गेल्यावर या दहाव्याला. मी अश्रू पुसायचो, बेटा असं करू नको, दुःख पाहुणं म्हणून असते, कधी उशिरा जाते कधी लवकर. तुझा सासरा त्रास देतो, तुझा दीर, तुझा पती मान्य आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या पोटी आलेले दोन हिरे माझे नातू गुणाचे आहे.
माझे दोन्ही नातू तुला म्हातारपणात काचेच्या भांड्यासारखे सांभाळतील बेटा. अरे केवळ माझ्या शब्दासाठी जगली रे माझी ताई, कोणीतरी जा तिला आणा, एक शब्द बोलू द्या ना मग मरू द्या. हा निस्वार्थी प्रेमाचा संबंध आहे. बाकी जाऊ द्या. अरे कण्वासारखा मुनी रडतो शकुंतलेसाठी, जनकासारखा विदेही रडतो सीतेसाठी, आज हिमालयासारखा पहाड रडला पार्वतीसाठी. इथून वाढलंय आपलं. आता परवापासून रडणंच आहे आपल्याला, पण आज पहिला दिवस. अं, शिव पार्वती कैलासावरती समयपरांत दोन पुत्रांचा जन्म झाला, कार्तिक स्वामी आणि गणेशजी. कार्तिक स्वामीच्या द्वारा वध तारकासुराचा. असे काही दिवस गेले. एक दिवस प्रसन्न वदन भगवान शिवजीला माता पार्वतीजी म्हणाल्या, मुझे गत जन्म की याद है. पहले जन्म में आपकी पत्नी दक्ष कन्या सती मेरा नाम आपके साथ रामकथा सुनने के लिए अगस्त्य जी के आश्रम में आई थी. अगस्त्य की सरलता का मैंने गलत अर्थ लगाया कर ध्यान से नहीं सुनी, आपका कहना नहीं माना, दोबारा जन्म मिला. हिमालय की गोद में मेरा नाम पार्वती रखा गया. सद्भाग्य जन्म में आपको पति मिले. एक जन्म लिया तो भी संशय नहीं गया, लेकिन पहले जन्म में सवाल करती थी परीक्षा वृत्ति से, अब जिज्ञासा वृत्ति से. पहले आपके साथ वाद करती थी, अब संवाद. ते दोनशे वीसला चालते हिंदीमध्ये आमची गाडी. आमचा जन्मच तिकडे हिंदीतलाच आहे ना, बॉर्डरवर गाव, जन्म झाला हिंदीतच, पण हिंदी आमची चांगली आहे. भागत्या भागता गया धपक्यान पड्या नाही. लेकिन पहले जन्म में सवाल करती थी परीक्षा वृत्ति से, अब जिज्ञासा. पूछो देवी, आप कहते थे राम ब्रह्म है, हाँ, अभी भी कहता हूं. उस राजकुमार की बचपन की कथा कहो, यज्ञ संस्कार की, वनगमन की, सीताहरण की, जटायु मरण की, दशरथ मरण की, सेतु बंधन की, रावणवध की, राजतिलक की कथा कहो. आपको अनुकूल लगे तो भगवान स्वधाम कैसे गए वो भी कहो, भक्ति ज्ञान वैराग्य के बारे में कहो, और पूछने मेरी कुछ गलती हो गई तो वो भी कहो. शंकर जी हंसने लगे, भवानी तूने तो सवाल करते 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 मुझे पूरा रामायण बता दिया है. मैं जरूर कथा सुनाऊंगा, लेकिन आज नहीं, कल दोपहर दो बजे. बरोबर करू आपण सगळे, बरं का महेशजी? मस्त नियोजन झालं. सगळ्या माझ्या कौशल्या स्वरूप मावल्या. आता ह्या एक एक कौशल्या जास्त आणा उद्या. हा म्हणा पुन्हा संधी नाही. अजून सहा दिवस कथा ऐकायची आपल्याला. तुम्ही एक एक पुरुष घेऊन या, त्याचं अर्ध पुण्य तुमचा एक रुपया असा दीड रुपया पुण्य तुम्हालाच मिळेल. करविता व्रत अर्ध पुण्य लाभे. तेव्हा खूप आनंद वाटला. पहिला दिवस आहे, माझा काही फारसा परिचय सर्वांशी नाही, पण श्रोत्याचे चेहरे मात्र पारमार्थिक संस्कारानं संपन्न झालेले मला दिसतात. आनंद वाटला. बस आनंद लुटायचा आपल्याला. उद्या लक्षात राहील, येताना रिकाम्या यायचं नाही. सुंठ साखर दळलेली ते पंचवीस ग्रामची पुडी बारीक बांधायची, तिकडे पातेलं ठेवा बरं का, त्याच्यात त्या पुड्या जमा करा. मग आपण शेवटू तो प्रसाद वाटू या वेळेला. आणि पाळणा स्टँडवरचा घेऊन या, पाळणा बांधायला नाही, स्टँडवरचा पाळणा, त्याच्यामध्ये सजवलेला श्रीफळ, त्या श्रीफळावर स्वस्तिक वगैरे, त्याला राम समजायचा आपण, तो बरोबर. उद्या बरोबर कार्यक्रम. पुन्हा आता कीर्तन किती वाजता आहे? नक्की वेळ नक्की सांगा. नऊ ते अकरा याच महाराजचं कीर्तन होणार आहे. महेश बुवा आणि आता आमच्याकडे पहिला दिवस, ठीक आहे म्हटलं, पहिला खूप आनंद वाटला. आमची अशी मस्त व्यवस्था ठेवली. हे होते स्वागताला काल महादेवराव, त्यांचे वडील, त्यांचा परिवार. मला वाटतं भारताच्या मोदी साहेबाची अशी व्यवस्था नसेल अशी आमची आहे. पाच सहा दिवसानं सोडून जावं लागणार आहे आम्हाला ते. आहे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली आठाया, जाण धनंजया विभूती माझी. त्या परिवाराला नमस्कार करतो. कीर्तनही आमचंच आहे. थोडंसं एक दोन दिवस बदल होण्याची शक्यता आहे. काही काही मी ब्रह्मचारी आहे महादेवराव, पण काही संबंध असे सांभाळावे लागतात, त्याला इलाज काय करता. ज्यांच्याकडे मी पंचवीस वर्षापासून मुक्काम करतो, कळंबला देशमुख, त्यांच्या मुलाचं लग्न आहे साडेबाराला बार्शीला दुपारी. त्या दिवशी एक अर्धा तास उशीर होण्याची शक्यता आहे. आपण अडीच ते साडेपाच करू, एवढी तडजोड करू. परवा, उद्या नाही, उद्या दोनलाच, उद्या दोनला मी सांगेल वेळेवर काय होईल तसं तसं जावं लागते. महाराज आले नाही आमच्या मुलाच्या लग्नाला, थोडं व्यवहार सांभाळावा लागतो. ठीक आहे. आता काय सूचना असेल त्या सूचना, नंतर आरती. आरती झाल्याशिवाय कोणी जागा सोडायची नाही आणि दर्शनासाठी कोणीही प्रयत्न करायचा नाही. मी तुम्हाला नमस्कार, तुम्ही मला, आपला सात दिवस हा नियम. हं? बोलायचं काय ना, बोला बोला बोला, काय हरकत नाही.
हॅलो
ए साऊंड साऊंड सिस्टीम एक नंबर आहे बरं का.
गे हॅलो
अजून अजिबात घाबरायचं नाही. आता धाराशिव जिल्ह्यात आल्यावर सांगेल, लोहाऱ्याला होता त्याला सांगा.
हॅलो. गेले तीन तास झाले आपण भक्तिरसामध्ये आकंठ बुडून निघालेलो आहोत. आम्ही फक्त ऐकून होतो महाराज, फक्त वाटायचं की ढोक महाराजांची कथा ऐकायची, YouTubeला ऐकलेली, परंतु YouTubeला ऐकणं आणि प्रत्यक्षामध्ये अनुभवणं खरोखरच जमीन आसमानचा फरक आज आम्ही अनु-, अनुभवला. सर्व रसानी ओतप्रोत असं हे आजचं कथानिरूपण, ज्याच्यामध्ये करुण रस होता. अशी एक महिला नाही जिने आईची आठवण काढून डोळ्यात पाणी आणलं नाही, असा पुरुष नाही ज्यांना आपल्या मुलीच्या लग्नाची आठवण आली नाही. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आज पाणी उभा केलं महाराज आपण.
भक्तिरस उभा केला, हास्यरस उभा केला, खळखळून हसवलं आपण. विनोदाचार्य ओखळीकर महाराज आम्ही आता वेटिंगमध्ये आहोत, परंतु आजच आम्हाला विनोदाचार्य सुद्धा दिसले. अनेक रूपातून आपण आम्हाला या ठिकाणी आज मंत्रमुग्ध केलेलं आहे. आम्ही पहिल्याच दिवशी मंडळाच्या वतीनं आपले ऋण व्यक्त करतो आणि येणाऱ्या सहा दिवसामध्ये अतिशय सुमधुर अवीट अशी ही कथा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आजच्या प्रमाणे सर्वांनी अडीच तीनचा वेळ बिलकुल ठेवू नये. मध्येच आल्यानंतर समाधीभंग होते, व्यत्यय येतो. सर्वांनी दोनच्या अगोदर येऊन बसावं, मोठ्या संख्येनं यावं. एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर कथा निरूपण आपल्याला ऐकायला मिळतंय, हे आमचं भाग्य आहे. मोठ्या संख्येनं आपण उद्यापासून येत जाऊ आणि हे श्रवण करत जाऊ, एवढीच या प्रसंगी मी विनंती करतो. आणि आज महाराजांनी म्हटल्याप्रमाणे कथा ऐकायला शंकर आणि पार्वती दोघांनी.